गोष्टी करत होत्या चार जणी. एक मागत होती तिच्या नवऱ्याले ॲलिमनी. त्यानं केली होते तिले बिना हुंड्यानी, पण त्याची इस्टेट वाटण्यात आली फक्त दोन पानी. त्याची अख्खी कमाई 100 महिन्यामंदी, त्यातली अर्धी पाहिजे तिले एका दिवसामंदी. बंगला बांधला त्यानं अख्ख्या कमाईमंदी आणि बंगल्यातला झोपडीत जाईन एका झटक्यामंदी. समाजाचा नियम आहे, नराले नारी आणि नारीले नर लागते. मग काऊन दूर झाल्यावर फक्त नवऱ्याले कर लागते? नवरा गरीब नाही जमत, वावर न घर लागते. ॲलिमनी सही वाटते न हुंडा जड लागते. म्हणते सर्व सोडा, सांगा कमवते किती? जगासाठी जीवन त्याचं बँक बॅलन्स किती? बरं वाईट झालं तर प्रॉपर्टी बॅकअपले किती? पण कोणी नाही विचारत पोरीचा पगार किती. हुंडा गुन्हा आहे मान्य आहे, मग कमावण्यात असमानता का? ॲलिमनीच्या नावावर मग पोरीले हुंडा का? मग तीच ॲलिमनी फक्त पोरीलेच का? पोराले नाही भेटत काऊन? त्याचा गुन्हा का? साला चाय विकंत बेरोजगार अनसक्सेसफुल मॅन, तेच चाय पोट्टी विकंत इंडिपेंडंट वुमन. वुमन तर दिसली पण नाही दिसला इंडिपेंडंट मॅन, कारण दोघलाय समाजानं दोघलाय ह्युमन. लोक बी विचारानं अपंग, एक मागते हुंडा आणि एक लग्न करते प्रॉपर्टी संग. 4 महिने सोबत सत्संग, मग स्वाभिमान भंग न अख्खं जीवन बेरंग. हुंडा ना ॲलिमनीवर द्या केअरफुल लुक. दोन्हीमध्ये फक्त एकाचं सुख आहे, एकाचं दुःख. ज्ञान नाही पाहिजे इथं सर्वांले पैशाची भूक. पण चांगलं होईल जर समाज होईल ॲलिमनी न हुंडा मुक्त.